शिवबा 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 शिवबा. धार लावून तलवारीला रमावळ्या पुढं तू जायाचं हाय. धार लावून तलवारीला रमावळ्या पुढं तू जायाचं हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तू पाय. धार लावून तलवारीला रमावळ्या पुढं तू जायाचं हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तू पाय. शिवबा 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 शिवबा. जिजामातेच्या पोटी जन्मा आला असा ग ताराबाई. स्वप्न स्वराज्याचं हाती सारी प्रजाच त्याची आई. भगवा फडफडणारा सारा, हा भगवा फडफडणारा सारा असा रक्तात मिसळून घ्यावा. धड कापून पडलं तरीही शत्रू कापीत कापीत न्यावा. सूर्य उद्याचा बघण्यासाठी रमावळ्या, त्यांनी आपल्यासाठी जे केलंय आपल्याला काहीतरी करणं, आपली नजर, आपली नजरेतली वासना दूर करणे. सूर्य उद्याचा बघण्यासाठी रमावळ्या राजानं बोलावलं हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तू पाय. शिवबा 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 शिवबा. रक्त सुद्धा रडलं होत माझा राजा गेल्यावरती. हरला कधीच नाही राजा किती युद्ध केल्यावरती. जखमा सुद्धा म्हणत होत्या, या जखमा सुद्धा म्हणत होत्या, आता थांब राजा थोडं. हातात होती ढालन पुढं पळत होत घोड. पदर बहिणीचा ओढणाऱ्याचा र हातात हातातून काढायचा हाय. पदर बहिणीचा ओढणाऱ्याचा र हातात हातातून काढायचा हाय. शत्रू येईल पुढं तसा छाताडावरती ठेवायचा त्याच्या तू पाय. शिवबा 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 शिवबा.